नमस्कार प्रेक्षकांनो, निफाड तालुक्यातल्या पिंपळगावच्या भूमीमध्ये आपण येऊन पोहोचलो आहे. हीच ती पिंपळगावची भूमी जिला जागतिक बाजारपेठेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. पिंपळगाव बसवंत ह्या गावाला बसवंत हे नाव का दिलं, हा संपूर्ण इतिहास आपल्याला इथले शास्त्री असतील यांच्याकडून जाणून घ्यायचा आहे. पुराण काळातील हे महादेवाचं एक मंदिर आहे, विठ्ठल मंदिर आहे, गणपती देखील यामध्ये आहे, स्वयंभू स्वरूपाचं लिंग आहे आणि या लिंगाचं वैशिष्ट्य काय आहे ही संपूर्ण माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे. चला आपण प्रत्यक्ष दर्शन या मंदिराचं दर्शन घेऊया आणि संपूर्ण इतिहास जाणून घेऊया. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारामधून प्रवेश करीत आहे. बघू शकता आपण कशा प्रकारे काय काय स्वरूप या मंदिराचं असेल. इथं बघू शकता आपण विठ्ठलाची ही सुंदर प्रकारची एक मूर्ती आहे पुराण काळामधली, ही मूर्ती आपण बघू शकतो. परमपूज्य सर्व शास्त्री महाराज असतील हे देखील इथं पूजन करतात. तर आपण आता जी विशेषता करून आपल्याला बघायची आहे ती आता या आपण लिंगांच्या माध्यमातून बघूया, कशा स्वरूपाचे हे लिंग आहे. एक नंदी आपण बघू शकतो, त्याचप्रमाणे हे महादेवाचं लिंग जे स्वयंभू लिंग आहे ज्याला बसवंत असं नाव आहे. पुन्हा एक एक दुसरं देखील इथं लिंग आहे, एक स्वयंभू असे दोन प्रकारचे लिंग. पुराण काळातील गणेशाची मूर्ती देखील आहे आणि अतिशय दिव्य स्वरूपाचं हे लिंग आहे आणि अनेक भक्तांना भाविकांना इथं आल्यानंतर आपल्या हाकेला धावणारं, आपल्या अडचणी दूर करणारं हे महादेवाचं मंदिर म्हणून देखील याची प्रचिती संपूर्ण महाराष्ट्रात आहे. अनेक साधू संत इथं आले, त्यांनी पूजन केलं आणि ह्या दिव्य स्वरूपाचं लिंगाचं आपण प्रत्यक्ष दर्शनी आपल्या ह्या माझ्या फेसबुकच्या माध्यमातून आपण लाईव्ह स्वरूपात बघू शकतात की सुंदर असं हे लिंग आहे. इथले महंत असतील, आपण त्या महंताकडून देखील संपूर्ण या मंदिराचं रहस्य आणि बसवंत नावाचं रहस्य जाणून घेऊया. आता आपल्या समवेत ह्या मंदिराचे मुख्य पुजारी आदरणीय कुलकर्णी गुरुजी आपल्या समवेत जोडले. गुरुजी, काय या संपूर्ण बसवंत पिंपळगाव बसवंत आणि बसवंत लिंगाचं काय रहस्य आणि काय हे सर्व आपल्याला आम्हाला जाणून घ्यायचंय.
मी नाश्री कुलकर्णी उर्फ रमेश कुलकर्णी या मंदिराची व्यवस्था त्या ठिकाणी माझ्या वडिलांच्या पश्चात बघत आहेत. ह्या मंदिराला साधारण तीनशे साडेतीनशे वर्ष त्या ठिकाणी कालखंड होऊन गेलेला आहे. विठ्ठल मंदिराला त्या ठिकाणी प्रदक्षिणा घालण्याकरता म्हणून प्रदक्षिणा मार्ग तयार करण्याच्या वेळी हे लिंग त्या ठिकाणी हलवण्यात आलेलं होतं. परंतु त्यावेळेला असे काही विचित्र आणि अनाकलनीय असे जे काही अनुभव आले त्याच्यामुळे त्या ठिकाणी त्या लिंगाची जी काही प्रतिष्ठापना आहे, पुनःप्रतिष्ठापना त्या ठिकाणी केली गेली आणि तेव्हापासून त्या ठिकाणी हे जे काही पिंपळगाव आहे या पिंपळगावला त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत असं म्हणायला सुरुवात त्या ठिकाणी झाली.
त्याच्यानंतर लोकांनाही या भगवंताच्या उपासनेने त्या ठिकाणी निरनिराळे अनुभव त्या ठिकाणी आले, त्यामुळे त्यांची श्रद्धा दृढ झाली, पक्की झाली त्या ठिकाणी. आणि आज तागायत त्या ठिकाणी पिंपळगावला पिंपळगाव बसवंत असं म्हटलं जातं.
धन्यवाद गुरुजी. अशा प्रकारे एकंदरीत कुलकर्णी गुरुजींनी या संपूर्ण मंदिराचा नावाचा महिमा सांगितला. काही वर्षापूर्वी, काही दिवसांपूर्वी आम्ही या संपूर्ण मंदिराची माहिती घेतली. अनेक साधू संत देखील या मंदिराचं पूजन करण्यासाठी, या लिंगाचं पूजन करण्यासाठी आले. स्वयंभू स्वरूपाचं लिंग आहे. अगदी पिंपळगावचा प्रसिद्ध निफाड फाटा, निफाड फाटीतून आपण वेशीमधून प्रवेश केल्यानंतर सरळ यायचं आहे. इथं जोशीवाडा आणि जोशीवाड्याच्या परिसरामध्ये हा साधारणतः हे आपलं जुनं पुराण काळातलं मंदिर आहे. आपण बघू शकता की मंदिराची संपूर्ण ठेवण देखील पुराण काळातली आहे. पुराण काळातलंच बांधकाम त्यांनी सातत्याने ते ठेवलं, त्यामध्ये कुठलाही बदल केला नाही. आणि या मंदिरात आल्यानंतर खऱ्या अर्थाने इतकी शांतता प्राप्त होती आणि खूप समाधान वाटतं. आणि भगवंताचं जे अलौकिक रूप आहे, हे महादेवांचं अलौकिक रूप आहे, जगाचे पिता महादेव आहे, महादेवी आहे, हे आपल्या समोर इथं जशी काही साक्षात प्रकट आहे अशी अनुभूती येते. तेव्हा मी सर्वांना सांगतो की आपण निश्चित पिंपळगावच्या या भूमीमध्ये आल्यावर बसवंत महाराज, बसवंत महादेव महाराज यांच्या दर्शनाला अगदी सोप्या आणि हाकेच्या अंतरावर असलेल्या या मंदिरात आपण सर्वांनी यावे. आणि पिंपळगाव बसवंत नावाला खऱ्या अर्थानं काय इथं प्रचिती आणि काय अनुभव आहे तो इथं आल्यावर प्राप्त होतो. धन्यवाद.